नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये वयवारीवर आधारित काही एक्झाम्पल पाहणार आहोत. बघा, याच्या अगोदर सुद्धा आपण यावर आधारित काही व्हिडिओ घेतलेले आहेत, तर तुम्ही नसेल बघितले तर तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ बघून घेऊ शकता. तर बघा, चॅनलवर जर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकदम सोप्या ट्रिकने तुम्हाला सांगणार आहे मी, इथं कोणतंही सूत्र वगैरे आपल्याला काहीही यूज करायचं नाहीये. एकदम सोप्या प्रकारे आपण हे आपण ही एक्झाम्पल आपण सॉल्व्ह करायची आहेत, आपल्याला कोणतंही सूत्र वगैरे वापरायचं नाही. तर बघा, आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, आपला क्वेश्चन काय आहे, राम हा श्यामपेक्षा तीन वर्षांनी लहान आहे. श्याम हा रोहनच्या वयाच्या दुप्पट आहे. रोहनचे वय दहा वर्ष आहे तर रामचे वय किती आहे? बघा, आता एवढा मोठा प्रश्न आपल्याला बघून वाटतं की बाबा याचं उत्तर काय असेल. बघा, काहीही कन्फ्यूज व्हायची गरज नाही आहे. जेवढे काय काय यात मुलं दिलेत त्यांची पहिल्यांदा नावं लिहून घ्यायची आपण. काय दिलंय, एक नंबरला राम दिलाय, दोन नंबरला श्याम दिलाय आणि तीन नंबरला रोहन दिलाय. हे काम पहिल्यांदा करून घ्यायचं आपण, यांची नावं लिहून घ्यायची अगोदर, मग आपल्याला एकदम सोपं जातं लिहायला. आता बघा, इथे वय कुणाचं दिलंय, रोहनचं वय दिलंय दहा वर्ष. हे तर काम झालं. आणि काय आपल्या इथे काय प्रश्न होता, श्याम हा रोहनच्या वयाच्या दुप्पट आहे. हा जो श्याम आहे तो रोहनच्या वयाच्या दुप्पट आहे. मग दहाची दुप्पट किती होणार, वीस. म्हणजे श्यामचं वर्ष वीस आहे. बघा किती सोपं आहे, इथं आपल्याला कोणतंही सूत्र वगैरे काही यूज करायचं नाही, तरी सुद्धा एकदम सोपं आहे. दहाच्या दुप्पट वीस झाले. आता बघा, राम हा श्यामपेक्षा तीन वर्षांनी लहान आहे. आता हा जो राम आहे या श्यामपेक्षा तीन वर्षांनी लहान आहे आणि आपल्याला रामचंच वय काढायला सांगितलेलं आहे. आता वीस मधून जर आपण तीन मायनस केले तर किती उरतं, बरोबर आहे सतरा उरतं. म्हणजेच रामचं वय किती असणार आहे, सतरा असणार आहे. म्हणजेच हे आपलं उत्तर येणार आहे. बघा, अशा प्रकारे आपण एका सेकंदामध्ये उत्तरे काढू शकतो. जर तुम्हाला हे नसेल समजलं तर आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. आता आपला प्रश्न काय आहे, एक्स हा वाय पेक्षा पाच वर्षांनी लहान आहे, वाय हा झेडच्या दुप्पट वयाचा आहे, झेडचे वय वीस वर्ष आहे तर वायचे वय आपल्याला शोधायचं आहे. आपल्याला ह्या वायचे वय शोधायचं आहे. तुम्हाला काय सांगितलं मगाशी, जे दिलेले जे आहे तिथं एक्स वाय झेड ते इथं पहिले लिहून घ्यायचे आपण, एक्स वाय आणि झेड, हे खूप महत्वाचं आहे, हे लिहून घ्यायचं अगोदर. आणि वय कुणाचं दिलं आहे, झेडचे वय दिले वीस, लिहून टाका.
मग काय आहे प्रश्नात? व्हाय हा झेडच्या दुप्पट वयाचा आहे. हा जो व्हाय आहे तो झेडच्या दुप्पट वयाचा आहे. मग वीसची दुप्पट किती असणार? चाळीस असणार. आणि आपल्याला व्हायचंच वय विचारलंय ना, मग आपलं इथं उत्तर ऑलरेडी आलेलं आहे, पण आपण एक्सचं पण वय काढून घेऊ. मग आपल्याला प्रश्न काय होता? एक्स हा व्हायपेक्षा पाच वर्षांनी लहान आहे. हा जो एक्स आहे तो याच्यापेक्षा पाच वर्षांनी लहान आहे. मग चाळीस मधून जेव्हा आपण पाच मायनस करू तेव्हा येणार पस्तीस. म्हणजेच एक्स हा पस्तीस वर्षाचा आहे, वाय हा चाळीस वर्षाचा आहे आणि झेड हा वीस वर्षाचा आहे. आणि आपल्याला वायचे वय विचारले, मग वायचे वय आहे चाळीस आणि हे आपलं उत्तर आलेलं आहे. बघा अशा प्रकारे कोणताही प्रश्न असू दे, पहिल्यांदा आपण जे दिलेलं आहे ते सगळं लिहून काढायचं आणि मग आपल्याला उत्तर काढायला एकदम सोपं जातं. बघा एवढा मोठा प्रश्न बघून आपण उगीच कन्फ्यूज होऊन जातो, पण काहीही कन्फ्यूज व्हायची गरज नाही आपल्याला. एकदम शांतपणे आपण उत्तरे लिहायची आहेत. तर आपण पुढचा क्वेश्चन बघूया. बघा आता प्रश्न काय आहे आपला? एक्स हा वाय पेक्षा पंधरा वर्षांनी लहान आहे. वाय हा झेडच्या तिप्पट वयाचा आहे. झेडचे वय बारा वर्ष तर एक्सचे वय किती असेल? बघा पहिल्यांदा आपण दिलेली माहिती लिहून घेऊ सगळी. बघा एक्स, वाय आणि झेड. आता वय कोणाचं दिलंय तर झेडचे वय दिले आपल्याला बारा वर्षे. आणि काय सांगितलंय? वाय हा झेडच्या तिप्पट वयाचा आहे. आता बाराची जर आपण तिप्पट केली, जर याला गुणिले आपण जर तीन केलं, तीन दोन्ही सहा आणि तीन एके तीन छत्तीस, म्हणजे वाय हा छत्तीस वर्षाचा आहे. पण आपल्याला एक्सचं वय विचारलंय, मग वाय हा छत्तीस वर्षाचा आहे, मग एक्स हा वाय पेक्षा पंधरा वर्षांनी लहान आहे. बघा एक्स हा वाय पेक्षा पंधरा वर्षांनी लहान आहे. मग काय करायचं आपल्याला? या छत्तीस मधून वजा आपल्याला पंधरा करावं लागेल, एक आणि दोन म्हणजेच एकवीस, म्हणजेच एक्स हा एकवीस वर्षाचा आहे. हे आपलं उत्तर आलेलं आहे. एक्स हा एकवीस वर्षाचा आहे. बघा अशा प्रकारे आपण एका सेकंदामध्ये आन्सर काढू शकतो. आता आपण पुढचा क्वेश्चन घेऊया. आई व मुलगा यांच्या वयातील गुणोत्तर आठास दोन आहे. त्यांच्या वयांची बेरीज नव्वद असल्यास मुलाचे दोन वर्षापूर्वीचे वय आपल्याला काढायचं आहे. बघा आता काय करूया आपण, मुलाचे वय आपल्याला विचारलंय, आपल्याला मुलाचे वय विचारले, त्यामुळं इकडचं जे आहे आठ ते पहिल्यांदा आईचं आहे गुणोत्तर आणि हे जे दोन आहे ते मुलाचे आहे, ते दोन लिहून घेऊ आपण. आपल्याला बेरीज सांगितलेली आहे. बघा जेव्हा बेरीज असते तेव्हा गुणोत्तराची बेरीज करायची असते. आठ आणि दोनची बेरीज दहा येते, त्याला फक्त गुणिले हे नव्वद करायचे आपल्याला.
बघा, काहीही अवघड नाही. ज्यांचं वय काढायचं आहे त्यात त्याच्या वयाचं गुणोत्तर इथं पहिला वर लिहायचं, संख्या वर लिहायची, दोन्हींची बेरीज करायची गुणोत्तरांची, ती संख्या खाली लिहायची आणि त्यांच्या वयांची बेरीज जी आलेली आहे ती नव्वद, ती तर खाली गुणाकारामध्ये लिहायची. आता भाग घालू आपण दहा एक दहा, दहा नव्वे नव्वद, यांचा गुणाकार करू आपण नऊ दोन्ही अठरा. आता हे अठरा झालं, मुलाचे आजचे वय झालं. हे अठरा काय आहे? आजचे वय आहे. आता आपल्याला काय विचारलंय? दोन वर्षापूर्वीचे वय किती आहे? दोन वर्षापूर्वीचे वय किती आहे? मग यातनं आपण फक्त मायनस दोन करायचे अठरा मधून, तर सोळा वर्ष येणार आहे. हेच आपलं उत्तर असणार आहे. मुलाचे दोन वर्षापूर्वीचे वय सोळा वर्ष असणार आहे. आता बघा, आपण थोडंसं वेगळं एक्झाम्पल घेऊया. आपला क्वेश्चन काय आहे? वडील व मुलगी यांच्या वयातील गुणोत्तर सातास पाच आहे व त्यांच्या वयांची बेरीज चौऱ्याऐंशी असल्यास मुलीचे पाच वर्षानंतरचे वय किती सांगितले आपल्याला. आता नंतरचे वय विचारले आणि तेही मुलीचे विचारले. बघा, एक नंबरला आहेत वडील, त्यामुळे हे आहे वडिलांचं गुणोत्तर आणि दोन नंबरला मुलगी आहे त्यामुळे पाच. आपण हे पाच इकडे लिहून घेऊया. पाच छेदामध्ये बघा, छेदामध्ये त्यांची बेरीज करायची आपल्याला. सात आणि पाचची बेरीज किती येईल? बारा येईल. गुणिले ती किती आहे बेरीज? चौऱ्याऐंशी आहे. बघा, ही पहिल्यांदा मांडणी व्यवस्थित करून घ्यायची, मग आपलं उत्तर एकदम परफेक्ट येतं. बघा, बारा एकी बारा, बारा सत्ते चौऱ्याऐंशी, या दोन्हीचा करू गुणाकार आपण. साता पाचा पस्तीस झाले. आता हे पस्तीस काय आहे? मुलीचं आजचं वय आलेलं आहे. हे पस्तीस आहे आजचे वय. आपल्याला प्रश्न काय विचारलाय? पाच वर्षानंतर त्या मुलीचे वय किती असणार आहे. आता फक्त यामध्ये काय करायचं आपल्याला? प्लस फाईव्ह करायचं आहे, म्हणजे चाळीस वर्ष. चाळीस वर्ष आपलं आन्सर येणार आहे. मुलीचे पाच वर्षानंतर चाळीस वय असणार आहे. किती असणार आहे? चाळीस वय असणार आहे. बघा, आता एकदम तुम्हाला सोप्या प्रकारे मी सांगितलेलं आहे. तुम्हाला कोणताही क्वेश्चन येऊ दे, तुम्ही त्याचं उत्तर पटकन लिहू शकता. आता आपण शेवटचं लास्ट एकच एक्झाम्पल पाहणार आहोत. बघा, आता आपला प्रश्न काय आहे? वडील व मुलगा यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर सहा दोन आहे व त्यांच्या वयातील फरक बत्तीस वर्ष आहे, तर वडिलांचे तीन वर्षापूर्वीचे वय काढायचं आहे. आता इथं आपल्याला वडिलांचे काढायचं आहे वय आणि बघा इथं आपल्याला फरक दिलेला आहे. इथं आपल्याला काय दिलेला आहे? गुणोत्तरातला फरक दिलेला आहे, आपल्या वयातील फरक दिला आहे. आता काय करूया आपण? वडिलांचं इथं एक नंबरला आहे गुणोत्तर सहा, ते आपण काय करूया? वर लिहून घेऊया सहा. आता लक्षात ठेवा फक्त, जेव्हा बेरीज असते, जेव्हा वयांची बेरीज असते तेव्हा आपल्याला या गुणोत्तरांची सुद्धा बेरीज करावी लागते. पण जेव्हा फरक दिलेला असतो तेव्हा या दोन्हीतला आपल्याला फरक लिहावा लागतो. आता सहा आणि दोन मध्ये फरक कितीचा आहे? तर फरक चारचा आहे. लक्षात ठेवा फक्त, बेरीज असते तेव्हा आपल्याला दोन्ही गुणोत्तरांची बेरीज करावी लागते आणि फरक विचारला असेल तर दोन्हीतला फरक लिहावा लागतो कितीचा आहे तो. आणि फक्त गुणिले बत्तीस वर्ष आहे त्यांच्यातला फरक तो इथे लिहायचा आहे. बघा काही अवघड नाही. इथे आपल्याला वडिलांचे वय विचारलेलं आहे, त्यामुळे आपण गुणोत्तर वडिलांचं घेतलेलं आहे. सहा छेद त्यांचा फरक चार लिहिला, गुणिले वयातील फरक बत्तीस लिहिला. आता काही नाही आहे तीच प्रोसेस आपल्याला करायची आहे. चार एके चार, चार अठ्ठे बत्तीस, दोन्हींचा गुणाकार करायचा, सहा अठ्ठे अठ्ठेचाळीस. हे झालं आजचे वय, हे झालं आजचे वय. आपल्याला काय विचारलंय? वडिलांचे तीन वर्षापूर्वीचे वय विचारलंय. मग यातून आपण मायनस तीन करू शकतो. उत्तर येणार आहे पंचेचाळीस. म्हणजेच तीन वर्षापूर्वी वडिलांचे वय पंचेचाळीस वर्ष होते. बघा अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला कोणताही क्वेश्चन येऊ दे, तुम्ही अशा प्रकारे त्याचा अँसर लिहू शकता. कोणतंही सूत्र न वापरता एका सेकंदामध्ये तुम्ही उत्तर काढू शकता. बघा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.